ऐकलं नाही त्यांनी करा गाड्या उभ्या करा गाडी क्रमांक सहा चे बैलगाडी मालक सुटला सहा सुटला या मैदानातला आणि सहा मध्ये दोघात लढत चालू आहे अतिशय सुंदर अशी लढत शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली लढत झाली काटा किर अशी लढत आड्याला होता बका सुराणी सर्जा आणि पाड्याला होता आणि माहिब्या आड्याला होता किल्ले मचिंद्रगडचा बबलू आणि पलीकड होता हुर्डीची रन मशीन सणी दोघात लढत झाले निकाल गेला कॅमेऱ्याकडे कोणी निकाल घेतला कुठल्या बैलाने निकाल घेतला कुठल्या ड्रायव्हरना चालाक केला कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात आणि जीत असते क्रमांक सहा चा निकाल क्रमांक सहा चा निकाल आहे तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी रेवान सिद्धनाथ प्रसाद शळक हिंद केसरी अच्युत रेट रेटरे या गाडीचा एक नंबर नंबरला जोबेल गाडी मालकाचं त्या वाटे वाचलेला सनी ड्रायव्हर उरलीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर असे गाडे पाले उजूला पारा